आमच्या सौभाग्यवती सुनीताताई गोरे मॅडम, तसंच या कार्यक्रमाच्या अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष डिजिटल india राजाताई माने, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन आदरणीय प्रेमलताताई रोंगे मॅडम, तसेच उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, समोर उपस्थित असलेले पत्रकार बंधू, उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ. खरं तर सर्वप्रथम कुलकर्णी साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या आपल्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्याही आपल्याला शुभेच्छा देतो. आपण कायम या समाजासाठी आपल्या या न्यूजच्या माध्यमातून समाजासाठी उपयोगी, समाजाच्या भल्यासाठी आपण कायम लढत आहात. आणि खरं तर पत्रकारिता ही या समाजाचा एक चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातो आणि त्या माध्यमातून आपण समाजासाठी असंच आपल्या हातून चांगलं कार्य घडावं आणि आपण या समाजासाठी कायम पुढे चांगलं काम करावं. जास्त वेळ घेणार नाही, बोलणारे मान्यवर भरपूर आहे. परत एकदा आपल्याला वाढदिवसाच्या आणि वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आमदार अभिजित आबा पाटील काही कारणास्तव येऊ शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आमदार साहेबांच्या वतीनेही आपल्याला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.